नमस्कार. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आळस ही कथा. आणि आळस हा माणसाचा शत्रू आहे असं म्हटलं जातं. आणि जर माणसाच्या शरीरामध्ये आळस निर्माण झाला तर त्यामुळे कोणत्या कोणत्या गोष्टी घडू शकतात हेच आपण इथे पाहणार आहोत. तर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक पण करू शकता. चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करू शकता. तर कथा अशी आहे की एका गावामध्ये एक व्यक्ती राहत होता. त्याचा एक मुलगा होता. तो मुलासोबत राहत होता. परिस्थिती त्याची बऱ्यापैकी होती, कोणताही त्रास नव्हता. त्याला पत्नी नव्हती, परंतु तो मुलगा आणि तो वडील असे दोघेच त्या घरामध्ये राहत होते. परंतु त्याचा मुलगा खूप बिघडलेला होता, म्हणजे खूप आळशी होता. कोणतंही काम तो व्यवस्थित करत नसायचा, सतत झोपायचा, कोणत्याही कामाला तो किंमत देत नसे, वेळ देत नसे. त्यामुळे त्याचे वडिलांनासुद्धा त्याचा खूप भीती वाटायची की या मुलाचं कसं होणार. तो खूप चिंतेत असायचा आणि त्याला खरंच काही कळत नव्हतं की आपल्या मुलाला आपण कसं सुधारायला पाहिजे. तर एक दिवस काय झालं की त्याच्या वडिलांच्या मनामध्ये खूप विचार येऊ लागले. तो एका कामासाठी बाहेर गेला असताना त्याच्या मनामध्ये एक कल्पना आली आणि त्याने परत येताना ज्या वेळेला तो आला तेव्हा रस्त्यामध्ये एक पडलेला दगड त्याने घेतला आणि तो दगड घेऊन तो त्याच्या घरी आला. त्याचा मुलगा तिथे बसलेलाच होता, आरामात आळस करून बसलेला होता. आणि त्याच्या मुलाला त्याने असं सांगितलं की मी एका ठिकाणी महाराजांच्या मठामध्ये गेलेलो होतो आणि तिथे मला एक हा दिव्य पुरुषांनी, एका साधू महाराजांनी एक दगड दिलेला आहे आणि हा दगड असा आहे की ज्या पण लोखंडाच्या वस्तूला हा दगड आपण लावणार त्या वस्तूचं सोनं होणार आहे. म्हणजे असं होणार आहे की कोणतीही वस्तू कितीही लोखंड तू आणलंस तर त्या लोखंडाचं इथे सोनं होणार आहे आणि त्याचा फायदा आपल्याला होणार आहे. पण एक अट अशी आहे की याची शक्ती फक्त सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत उद्याच्या दिवसांमध्येच आहे. कारण उद्याचा हा दिवस जर संध्याकाळपर्यंत याचा उपयोग योग्य केला नाही तर आपल्याला या दगडाचा काहीच उपयोग नाही, कारण हा चमत्कारिक दगड आहे. त्यासाठी अडचण अशी आहे की मी उद्याच्या दिवसामध्ये हे काम करू शकत नाही, कारण मला उद्या खूप महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जावं लागणार आहे आणि हे काम तर तुलाच करावं लागणार आहे. तर मुलगा म्हणाला, ठीक आहे बाबा, तुम्ही तुमच्या कामाला जाऊन या आणि मी या तोपर्यंत तुम्ही येईपर्यंत मी जे काही मला लोखंड मिळेल बाजारातून खूप सारा लोखंड घेऊन येईन आणि या दगडाच्या साहाय्याने त्याचे सोनं बनवून ठेवीन. तुम्ही पण खूप आश्चर्यचकित व्हाल आणि आपण खूप श्रीमंत होऊ. तर दुसरा दिवस ज्या वेळेला उजाडला त्यावेळेला तो मुलगा झोपलेला होता आणि त्याच्या डोक्यामध्ये होतं, थोड्या वेळाने तो उठला. त्याला माहीत होतं की आपल्याला बाजारात जायचं आहे, भरपूर सारं लोखंड घेऊन यायचं आहे आणि या दगडाच्या साहाय्याने त्याचं सोनंसुद्धा बनवून ठेवायचं आहे. पण त्याला खूप आळस आलेला होता. तो म्हटला, ठीक आहे ना, आपल्याला संध्याकाळी करायचं आहे हे काम, त्यामुळे आपण थोडंसं झोपूया.
असं करून तो झोपला आणि तो खूप वेळासाठी झोपून गेला. त्यानंतर अचानक मध्येच उठला. परत त्याला आठवण झाली की आपल्याला मार्केटमध्ये जाऊन लोखंड घेऊन त्याचं सोनं बनवायचं आहे. तरीसुद्धा त्यानं उठला आणि परत झोपला. परत उठला तो डायरेक्ट तो जेवण करण्यासाठीच उठला. त्यानंतर मध्ये उठला दुपारच्या जेवणासाठी, जेवण वगैरे झालं आणि नंतर त्याच्या शरीरामध्ये परत आळस आला. त्याने विचार केला, अजून आपल्याला संध्याकाळला खूप वेळ आहे, आपण आता काय करूया, जरा झोपूया आणि उठून नंतर मार्केटला जाऊन आपण सगळं काही जे लोखंड आहे ते घेऊन आल्यानंतर आपण त्याचं सोनं बनवूया. असं करून त्याने परत जो झोपला जेवल्यानंतर तो खूप वेळाने उठला. त्यानंतर संध्याकाळ होत चाललेली होती, 4-4:30 वाजलेले होते आणि त्यानंतर त्याला अचानक जाग आली. तेव्हा त्याच्या मनामध्ये विचार आला की हां, आता आपल्याला उठलंच पाहिजे आणि गेलंच पाहिजे आणि मार्केटमधून जाऊन आपल्याला हे लोखंड आणलंच पाहिजे, कारण त्याचं सोनं बनवायचं आहे आपल्याला. त्यानंतर त्याने थोडासा फेरफटका मारला बाहेर जाऊन आणि परत घरी आला. असं करून थोडासा आणखीन वेळ नेऊन गेला आणि संध्याकाळ व्हायला फक्त 1 तास उरलेला होता. त्यानंतर त्याच्या मनामध्ये असं आलं की आता आपल्याला मार्केटला जाऊन ते लोखंड आणलंच पाहिजे. पण संध्याकाळ झालेली होती आणि त्यावेळेला त्याचं जाणं शक्य नव्हतं. म्हणजे संध्याकाळच्या वेळेला पूर्वीच्या काळी ज्या पद्धतीने वाहतूक असायची ती खूप कमी व्हायची आणि त्याचमुळे त्याला ते जाता आलं नाही. आणि तरीसुद्धा तो जाण्यासाठी धडपड करायला लागला. पण तो म्हटला की ठीक आहे ना, आपण आपली बैलगाडी स्वतःची घेऊया आणि नंतर जाऊया. असा विचार करून तो तिथून निघणारच होता. परंतु नंतर म्हटला, बैलगाडी कशाला, तर आपण थोडासा वेळ वाट बघूया, कोणीतरी आपल्याला जर घेऊन जात असेल किंवा काहीतरी सोय होते का ती बघूया. आणि ती सोय होण्यासाठी एका तासामध्ये तो खूप भटकत होता. तर असं करून त्याला एकही वाहन दिसलं नाही आणि त्यामुळे त्याचा तो पूर्णपणे जो वेळ दिलेला होता तो पूर्ण संपून गेला आणि तो वेळ फक्त त्याच्या आळस करण्यामुळेच संपून गेलेला होता हे त्याला आता कळून चुकलं होतं. आता वडील आल्यानंतर आपण त्यांना उत्तर काय द्यायचं हा प्रश्नसुद्धा त्याच्या मनामध्ये होता आणि त्यामुळेच कुठेतरी तो रडायला लागलेला होता. त्याला त्रास होत होता की आपण हा आळस का केला, आपण जर वेळेत गेलो असतो तर वेळेत सर्व सामान घेऊन आलेलो असतो आणि आपण जे ठरवलेलं आहे ते कामसुद्धा पूर्ण झालं असतं आणि त्यामुळे आपलं एवढं मोठं नुकसान झालेलं आहे, कारण आपल्या वडिलांनी पण आपल्यावरती विश्वास टाकलेला होता आणि ते आपल्याला सांगून गेलेले होते आणि आपण हे काम पूर्ण केलं नाही तर आपण कोणत्याच कामाच्या योग्यतेचं नाही असंही त्याला वाटायला लागलं. त्यानंतर त्याचे वडील बाहेर गावावरून आले. त्यांनी आपला मुलाला पाहिलं आणि त्यावेळेला त्यांनी विचारलं काय झालं आणि का रडतो आहेस. तेव्हा त्यांनी उत्तर दिलं की ज्या वेळेला मी जायला निघायचो त्यावेळेला मला माझा आळस पाठीमागे खेचत होता आणि प्रत्येक वेळेला मी थोडा वेळ थोडा वेळ असं करून खूप वेळा टाइमपास केला. माझा आळस मला ते काम करू देत नव्हता आणि त्यामुळे कुठेतरी हे काम माझ्याकडून करायचं राहिलं आणि मी खरंच कोणत्याही कामाच्या योग्यतेचा नाही आहे आणि मला खूप त्रास होतो आहे की तुम्ही हा एवढा चमत्कारिक दगड मला सोपवलेला असताना सुद्धा त्याचा उपयोगसुद्धा मी काही करून घेतला नाही आणि मी खूप वाईट आहे आणि मी खूप आळशी आहे आणि त्यामुळे तो स्वतःला खूप मनस्ताप करून घेत होता. त्याचे वडील म्हणाले की रडू नकोस, घाबरू नकोस, तू आता जे केलं आहेस ते खूप चुकीचं आहे, पण इथून पुढे तरी तू प्रत्येक काम तुझं वेळेमध्ये करत जा. तुझ्यामधला आळस जरी तुला करून देत नसेल तरीसुद्धा तू त्या आळसाला ठणकावून सांग आणि उठ आणि कामाला लाग. तुझं जे काही काम आहे ते तू पूर्ण कर. त्यावेळेला तुझा आळसही तुझ्या काहीच करू शकणार नाही आणि तुझं काम पूर्ण होईल आणि तू तुझ्या ध्येयापर्यंत लवकर पोहोचशील. त्या मुलाने वडिलांची माफी मागितली, त्यांच्या पाया पडला आणि त्यानंतर तो दुसऱ्या दिवसापासून त्याच्या वागण्यामध्ये पूर्णपणे बदल त्यांनी करायला सुरुवात केली आणि त्यानंतर त्याचा आळसही कायमचा कमी झाला आणि तो एक यशस्वी व्यक्ती म्हणून काम करत होता आणि त्याच्या वडिलांनासुद्धा त्याचा अभिमान वाटायला लागला. तर अशा पद्धतीने ही कथा होती आणि खूप छान कथा आहे. आणि जर माणसाने आळस केला तर त्याचं कोणतंही काम पूर्ण होत नाही. उद्या हा दिवस कधीच येत नसतो. जे काही करायचं आहे ते आज आणि आत्तापासून करायला सुरुवात केली तर नक्कीच आपल्यावरती ही वेळ येणार नाही. अशी ही होती छोटीशी कथा आणि या कथेतून आपल्याला खूप काही शिकायला मिळतं. आणि माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करू शकता. चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करू शकता.